भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असताना लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील यांची सोशल मीडियावरती भावनिक पोस्ट. कधी कधी ना त्या एका व्यक्तीसाठी भावना शाबूत असतात, पण त्या व्यक्तीकडे परत जायची इच्छाच आतून मरून गेलेली असते. कारण मनाने खूप वेळा समजावलं असतं आणि त्याहून अधिक वेळा गप्प राहून सगळं सहन केलेलं असतं. जेव्हा माणूस वारंवार चुकीच्या वागणुकीने दुखावत राहतो, तेव्हा शेवटी आपण थकतो, झिजतो आणि मग त्या नात्यापेक्षा त्या वेदनेपासून सुटका महत्त्वाची वाटू लागते. ती इच्छा सहज नाही मरत. तिच्या मागे असतो एक अनामिक संघर्ष, समजावण्याचा, समजून घेण्याचा, क्षमा करण्याचा आणि अखेर स्वतःला सावरण्याचा. जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो, तेव्हा माणूस हळूहळू भावनांनी नव्हे तर अनुभवांनी कठोर होतो. त्या कठोरपणा मागेही प्रेम असतं, पण आता कोणासाठी नाही, तर फक्त आणि फक्त स्वतःसाठी असतं. कधी कधी दुरावा हा निर्णय नसतो बरं का, तो असतो शांततेचा एक शेवटचा प्रयत्न आणि तिथून पुढे फक्त स्वतःची नवीन ओळख निर्माण करण्याची धडपड सुरू होते.